मार्गशीर्ष महिन्यात महिलांनी घरात अवश्य पाळा हे नियम. महिलांनी या चुका करू नये. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यात अनेक धार्मिक गोष्टी केल्या जातात, त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातील अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या महिन्यात महालक्ष्मीची गुरुवारी व्रत करण्याची प्रथा आहे. तसेच भगवान श्रीकृष्णांची पूजाही केली जाते व दानधर्म पुण्य करण्याचे या महिन्यात विशेष फळ मिळते. असे म्हणतात, मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिना एवढाच पवित्र महिना मानला गेला आहे. या महिन्यात माता लक्ष्मीची उपासना करणं, भगवान विष्णूंची सेवा करणं, दानधर्म करणं अतिशय महत्त्वाचे मानले गेले आहे. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला अत्यंत धार्मिक महत्त्व आहे. या महिन्यात भगवान श्रीकृष्णांची भक्ती, पूजापाठ, व्रतवैकल्य केले जातात. असे म्हणतात की हा महिना श्रीकृष्णांना समर्पित असतो. या महिन्यात केलेले व्रत आणि दान पुण्याचे शुभ फळ भगवान आपल्याला देतात अशी मान्यता आहे. त्यामुळे अनेकजण मार्गशीर्ष महिन्यात सात्विक आहार घेऊन व्रत आणि पूजा करतात. तसेच या महिन्यात महालक्ष्मी देवीची पूजा करण्याचे देखील विशेष महत्त्व मानले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीची व्रत आणि पूजा केली जाते. यामुळे देवीची कुटुंबावर कृपा राहते असे म्हणतात. या मार्गशीर्ष महिन्यातली सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार. आता भलेही तुम्ही मार्गशीर्ष गुरुवार करणार असाल किंवा नसाल, पण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही गोष्टींचे पालन करणे आपल्या घरात महत्त्वाचं आहे. महिलांनी कुठल्या चुका करू नयेत हेच आपण या व्हिडिओमध्ये आजच्या पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आता मार्गशीर्ष महिना म्हटलं तर सगळ्या महिलांचा जिव्हाळ्याचा विषय मार्गशीर्ष गुरुवार. यंदा 4 गुरुवार आलेले आहेत. चौथा गुरुवार हा 18 डिसेंबरला आहे आणि पहिला गुरुवार हा 27 नोव्हेंबरला असणार आहे. 18 डिसेंबरला आपल्याला व्रताची सांगता करायची आहे, व्रताचे उद्यापन करायचे आहे. बऱ्याच घरात मार्गशीर्ष गुरुवार नाही केले जात. भलेही तुम्ही गुरुवार करणार असाल किंवा नसाल, पण काही चुका ज्या आहेत ज्या आपल्याला आवर्जून पाळायच्या आहेत. सगळ्यात आधीच्या पद्धतीने श्रावण महिन्यातही काही नियम अटी असतात ज्यांचं पालन आपण करत असतो आणि काही काही ठिकाणी आहे की अजूनही मार्गशीर्ष महिना खूप पवित्र आहे आणि लोक त्यांचं पालन करतात. पण काही काही घरात काही चुका केल्या जातात. आता गुरुवार म्हटलं तर आपण उद्यापन किंवा सेवा, माता लक्ष्मीची सेवा करत असतो, उपासना करत असतो, पण त्याचबरोबर काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत तेही करणे महत्त्वाचे आहे. मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा असतो.
कृपया करून सगळ्या महिलांना विनंती आहे की घरात मार्गशीर्ष महिन्यात मांसाहार होणार नाही याची काळजी घ्यावी. बघा, पहिल्या 5-6 दिवसांमध्ये तर मल्हारी षडरात्र रोज उत्सव आहे, तेवढ्यात तर आपण मांसाहार करायचा नाही. तर तुम्हाला तेही होत नाही तर लगेच अगदी 2 दिवसातच आपल्याला सगळ्यात महत्त्वाची सेवा आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. थोडक्यात बघायला गेलं तर 8 दिवस तर आपण आपल्या घरात मांसाहार होणार नाही, त्यानंतरचे 15 दिवस पाळले तर काहीच हरकत नाही. कारण काही महिलांचं तर असं असतं, आम्ही गुरुवार उपवास करतो, मग बुधवारी आणि सर्रास मांसाहार केला जातो, अगदी त्यासुद्धा खातात. तर मी तुम्हाला सांगेन की मांसाहार मार्गशीर्ष महिन्यात करू नये. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आणि मल्हारी सप्तशती ज्या काही आपण सेवा करणार आहोत, षडरात्र उत्सवमध्ये सुद्धा मांसाहार वर्ज्य आहे. आता पहा, गुरुचरित्र पारायणाच्या कालावधीमध्ये सुद्धा अजिबात मांसाहार करायचा नसतो. नंतरचे 15 दिवस पाळले तर काय बिघडतं? शक्य असेल तर तेही तुम्ही आवर्जून पाळू शकता. आता पहा, आपण खूप जीव तोडून सेवा करतो महालक्ष्मीची किंवा पारायणाची, आणि म्हणजे आपण घरचे म्हणतील चला तुझं गुरुचरित्र पारायण झालं आहे, आता आम्ही खाऊ नाही शकत का? तर जर तुमचा जो बिझनेस असेल, म्हणजे कसं आमच्याकडे आम्ही मेस चालवतो तर आम्हाला करू द्यावं लागतं बघा, तर तो तुम्ही तुमचा उद्योगधंदा आहे आणि त्याच्यावर तुमची रोजची रोजीरोटी चालत आहे, तर तुम्ही त्याचा त्याग करू नका. म्हणजे तुम्हाला जर ते करून द्यावंच लागत असेल तर तुम्हाला करावंच लागेल, कारण आपण काम हे पहिलं, आपलं सगळ्यात काम हे पहिलं आहे. मग ते आता लोक खाणारे आहेत, आपण त्यांना बदलू शकत नाही, तर तुम्ही करू शकता, पण तुमच्या घरात तुम्ही खात नाही ना, हे महत्त्वाचं आहे. म्हणूनच मांसाहार वर्ज्य करावा. अगदी संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात तेवढं पवित्र हा भगवान विष्णूंची सेवा करण्यासाठी हा खरंच खूप महत्त्वाचा महिना मानला गेला आहे. मार्गशीर्ष महिना म्हटलं तर लग्नकार्यसुद्धा या महिन्यात होतात. या महिन्यामध्ये लग्नकार्य जर तुम्ही जाणार असाल तर तुम्हाला बाहेर जाण्याची वेळ आली असेल तर तुम्ही पण शक्यतो वर्ज्य करावा. जर तुमची कुठली सेवा चालू असेल, संकल्पयुक्त सेवा चालू असेल तर अर्थात तुम्ही परान्न वर्ज्य करू शकता. दुसऱ्यांच्या घरचं खाऊ नये, माहेरचं खाऊ शकता. अगदी गुरुमाऊलीसुद्धा सांगतात की काही महत्त्वाचे महिलांचे असे असते, आम्ही गुरुचरित्राचं पारायण करतो, आमच्या माहेरी करतो, तर माहेरचं आईबापाचं तुम्ही खाऊ शकता, काहीच अडचण नसते. पण बाकीच्यांच्या घरचा खाण्याचं म्हणजे खाण्याचं न खाण्याचं तुम्ही प्रयत्न करा. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपण व्रत वैकल्य करत असाल तर त्याच पद्धतीने आपल्या घरातही आपण आपल्या घरातलं वातावरण आहे तेवढं चांगलं शुद्ध असणं, माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी, गुरूंची सेवा करण्यासाठी तुम्ही स्वतःला विलीन करावं. तुम्ही मंत्रमुग्ध होऊन सगळ्या सेवा कराव्यात. कोण काय बोलत आहे किंवा कोण तुम्हाला काहीतरी बोलत आहे, कोणीतरी तुम्हाला नावं ठेवत आहे, याच्यापेक्षा तुमची सेवा महत्त्वाची आहे. तुम्ही ती सेवा प्रॉपर करावी. कोण तुम्हाला काय बोलतं, कोणी तुम्हाला नावं ठेवली तरी तुम्ही प्रत्येकाचा लेखाजोखा हा परमेश्वराकडे असतो. त्यामुळे लक्षात ठेवा, त्यांना उत्तर देण्यापेक्षा वेळ आल्यावर प्रत्येक गोष्ट त्यांना उत्तर ती देत असते. तुमचं जीवन तुमचं काम आहे सेवा करणारं. प्रत्येक स्त्री आपल्या कुटुंबासाठी ही सेवा करत असते. आपला नवरा, आपली घरातली व्यक्ती, आपली मुलं बाळं आहेत त्यांच्यासाठी ती सेवा करत असते. म्हणूनच कोण काय बोलतंय याच्यापेक्षा तुम्ही आपण चांगलं राहून हे तेवढं महत्त्वाचं आहे. दुसरा गुरुवार आहे तर गुरुवारी आम्ही केस धुवू शकतो का? आता महिलांना लक्षात ठेवा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवार आहे आणि बऱ्याच वेळा असं म्हणतात की बऱ्याच महिला गुरुवारी केस धुवत नाहीत. बुधवारी आता बऱ्याच वेळा असं होतं की अशा कमेंट देतात की ताई बुधवारी आम्ही मांसाहार खातो आणि गुरुवारी केस धुतले, आता केस धुतल्यावर शरीरातला मांसाहार जाणार आहे का? म्हणून सांगते की मांसाहार बुधवारी पण वर्ज्य करावा. पण कधीकधी काही कारणांमुळे आपले सांसारिक अडचणींमुळे आपल्याला गुरुवारी केस धुवायचे असतात. मी एकच सांगेन की ब्रह्मचर्य म्हणजे एक दिवस तुमचं बुधवारी जरी ब्रह्मचर्याचे उल्लंघन झालं तर ब्रह्मचर्य उल्लंघन आणि तुमचे केस धुण्याचा काही संबंध नाही. डोकं धुण्याचा तुम्हाला प्रश्न येणार नाही. गुरुवारी केस धुवू नये असे म्हणतात तर गुरुवारी शक्यतो केस धुवू नये. गुरुवारी घराची स्वच्छता पण करू नये, म्हणजेच गुरुवारी लादी पुसू नये. संपूर्ण जी घरामध्ये जाळी जळमटच झालेली असतात तीसुद्धा गुरुवारी काढू नयेत. मार्गशीर्षच्या गुरुवारीसुद्धा ते नियम लागू होतात. गुरुवारी लादी पुसू नये म्हणजे काय, आपलं घर स्वच्छ असतं. फक्त एक दिवस तुम्ही संपूर्ण घर व्यवस्थित झाडा, फरशीला आराम द्यावा, म्हणजे आपल्याला पण आराम मिळेल. तर मग गुरुवारी केस पण धुवू नये. बाकी तुमची इच्छा, ज्याला जसं वाटेल त्याने तसं करावं. तुम्हाला वाटतंय ना की मला गुरुवारी केस धुवायचेत, काही होत नाही, मग तुम्ही करू शकता, तुमची इच्छा. आणि गुरुवारी फरशीसुद्धा पुसू नये असे म्हणतात की तुम्ही घर झाडू शकता, म्हणजे काय तर घरात साफसफाई करायची नाही असे नाही. मी घर झाडू शकता, पण संपूर्ण घर म्हणतो ना आपण की घराची स्वच्छता म्हणजे जाळी जळमटं काढणं किंवा पंखे साफ करणे या गोष्टी तुम्हाला करायच्या नाहीत. फक्त जी काही जागा आपल्या घराची ती स्वच्छ करू शकता. मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार आहेत.
तुम्ही सांगता फरशी पुसू नका तर फरशी पुसतो, तर तुम्हाला मी सांगेन की जिथे तुम्ही मांडणी करणार आहात ना, आपल्याला असं वाटतं की बघा आई लक्ष्मीची आपण सेवा करत असतो आणि घरात तेवढी स्वच्छता करणार, जोपर्यंत घराला फरशी आणि आपण कापड मारत नाही तोपर्यंत आपल्याला पण ते जीवाला शांतता लागत नाही. मग अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, तर पहा, बुधवारी फरशी पुसून घेताना गुरुवारी तुम्ही मांडणी करणार आहात ती जागा फक्त ज्या ठिकाणी तुम्ही देवीचं स्थापना करणार आहात त्या ठिकाणी फक्त ती जागा स्वच्छ करावी, गोमूत्र शिंपडून त्या जागेवरती फरशी पुसून घ्यावी. त्यामुळे माता लक्ष्मीला आपण आकर्षित करत असतो. पण ज्या बायकांचा घरात आईचा, बायकोचा, बहिणीचा अपमान होतो त्या घरात कितीही सुशोभीकरण करा, स्वच्छता करा, नियम पाळा, त्या घरात कधीच माता लक्ष्मी टिकत नाही. म्हणूनच जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये व्रताचा गुरुवार करायचा असेल तर तुम्ही आदल्या दिवशी फरशी पुसू शकता, म्हणजेच बुधवारी फरशी पुसू शकता. ज्या ठिकाणी तुम्हाला व्रताची मांडणी करायची आहे त्या ठिकाणची फक्त तुम्ही गुरुवारी गोमूत्र शिंपडून फरशी पुसून घेऊ शकता. त्यामुळे काही जर घरामध्ये निगेटिव्हिटी आहे, यामुळे काही निगेटिव्हिटी आहे ती बाहेर जाण्यासाठी घरात गोमूत्र शिंपडू शकता. निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी गोमूत्र खूप प्रभावशाली आहे, हे लक्षात ठेवा. आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर काढण्यासाठी गुरुवारी फरशी पुसू नये आणि गुरुवारी पण आपण केस पण धुवू नये. जर तुम्हाला इच्छा असेल, म्हणजेच कसं असतं, आमच्या सासूबाई म्हणतात आम्हाला ते करावंच लागतं, बाकी ज्याने त्याने आपापले घराचे नियम असतात ते पाळावेत. कारण एखादी गोष्ट सांगून जर घरात वादविवाद होत असतील आणि गुरुवारच्या दिवशी कटकटे भांडणे होत असतील तर त्या गोष्टीला काहीही अर्थ नाही. म्हणूनच या गोष्टींचे पालन करणे महत्त्वाचे आहे. बाकी भलेही तुम्ही गुरुवार, तुम्ही मार्गशीर्ष महिन्यांचे गुरुवार उपवास करा किंवा करू नका, पण तुम्ही मांडणी करू शकता. उपवास नका करू, तुम्ही सेवा करू शकता. तुम्ही उपवास मार्गशीर्ष महिन्यांचे उपवास किंवा गुरुवार करा नका करू, पण मांसाहार नाही होणार याची काळजी जरूर घ्यावी. कारण 90% स्त्रिया आहेत त्या गुरुवारी गुरुवार करतात आणि त्यांना गुरुवारच्या व्रताचे प्रचंड अनुभव आलेले आहेत. सातत्याने अगदी आपल्या आजी आहे, आपली आई आहे, आपण स्वतःसुद्धा, आपल्या सासूबाई आहेत, आपल्या आजी सासूबाई आहे, सगळेजण ही सेवा करतात. मग आपल्याला करायला काय हरकत आहे? तुम्हाला जमले तर तुम्ही कुंकुमार्चनसुद्धा गुरुवारी करू शकता. महालक्ष्मी अष्टकम तुम्ही मोबाईलवरती लावू शकता किंवा तुम्ही म्हणू शकता, पठण करू शकता. अतिशय उच्च कोटींची सेवा आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या घरामध्ये कुंकुमार्चन करू शकता. महालक्ष्मी अष्टकम दर गुरुवारी तुम्ही लावू शकता, पठण करू शकता. तुम्ही फरशी पुसतानासुद्धा त्याच्यामध्ये गोमूत्र टाकून तुम्ही फरशी पुसू शकता, पण फरशी पुसू नये, केस वगैरे धुवू नये. मी तुम्हाला सांगते की ब्रह्मचर्याचे उल्लंघन झालं नाही तर केस धुण्याचा परस्पर काहीही संबंध नाही. हा मासिक धर्माचा पाचवा दिवस आहे, मग काय करू शकतो? चौथा दिवस आहे बघा, मासिक धर्म जर तुम्हाला असेल तर चौथ्या गुरुवारी म्हणजे चौथ्या दिवशी जर तुम्हाला गुरुवार आला असेल तर 4 दिवस पाळायचे असतात. बाकी तुमची इच्छा, तुम्ही डबल आंघोळ करून डोक्यावर आंघोळ करून म्हणाल तो काही दिवस बदलत नाही, तसे काही करू नका. ते काही तास आपले बदलत नाहीत की तुम्ही चौथ्या दिवशी देवपूजा करू शकाल. कधी काय होतं की 2 आंघोळ केल्यावर लगेच 2 दिवस वाढले जातात, तर असं होत नाही. म्हणून चौथ्या दिवशी असेल तर उपवास करावा, सेवा तुम्ही करू नये, मंत्रस्तोत्र तुम्ही कहाणी श्रवण करू शकता. ताई पाचवा दिवस आहे तर चौथा त्याच दिवशी आपण डोके धुतो, पाचव्या दिवशी डोकं धुवायची गरज नाही. थोडक्यात काय तर 4 गुरुवार आहेत, डोकं धुवू नका आणि फरशी आहे तर ती पुसू नका. बाकी तुमची इच्छा, तुम्हाला जे जमेल, जे योग्य वाटेल तुम्ही ते करावं, कारण तुमचे कर्म चांगले आहे तर फरशी पुसल्याने किंवा डोके धुतल्याने काही कर्म खराब होत नाही. मग त्यामागची जी काही कहाणी आहे ते असे सांगते की गुरुवारी शक्यतो ही ही कामे टाळावीत. बाकी काय करायचं, कसं करायचं हे तुमच्या हातात आहे. मैत्रिणींनो, जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. या व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.